शेतकरी मित्रांनो, आज आपण इथं बघू शकता शेतामध्ये तणाचं प्रमाण किती आहे आणि हे तणाचं प्रमाण आपल्याला जर काढायचं असेल तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आधी जी कडक झाली जमीन आहे ती नरम करायची आणि नंतर हे याला डवरा मारायचा आणि डवरा मारल्यानंतर आपलं अर्ध ते 75% तण निघून जाते आणि त्याच्यानंतर मग राहिलेलं तरी तण असते म्हणजे तासामधलं. आता ह्या तासामध्ये तण आहे हे फक्त निघत नाही, बाकी डवऱ्यामुळे आतमधलं जे असते फट्यातलं हे सर्व निघून जाते. तर ते सर्व तण काढण्यासाठी डवरा महत्त्वाचा आहे. त्यासाठी थोडं हलकं पाणी द्यायचं आणि 4 दिवसांनी डवरणी करायची, ज्याला आपण काय म्हणतो कोळपणी. आणि कोळपणी झाल्यानंतर मग आपण जे तासामधलं गवत आहे ते खुरपणीद्वारे काढायचं आहे. तर आपण इथं बघू शकता अशा प्रकारे हे आपण इथं छोटं छोटं पाणी देण्यासाठी हलकं हलकं 2-2 तासाचं इथं आपण स्प्रिंकलर लावलेलं आहे आणि स्प्रिंकलर लावून आता आपल्याला इथं सर्व नरम जमीन करायची, नंतर डवरा मारायचा आहे. कारण आता इकडचा जो डवरा आहे आपला हा इथं चालू आहे डवरा आणि हा डवरा झाल्यानंतर आपल्याला इथं डवरा द्यायचा आहे.
डबल तरी हे राहिले, पहिल्या ह्याच्यात लागले नव्हते बरोबर.
तर शेतकरी मित्रांनो, डवरा देताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा प्रकारे आपली जी जमीन आहे ही जमीन अशा प्रकारे साधारण आपल्याला नरम करायची आहे. आपण बघू शकता अशी नरम, आणि ही नरम जमीन झाल्यानंतर आपल्याला इथं अशा प्रकारे एकदम डवरा मारायचा आणि डवरा दिल्यानंतर आपल्याला इथं खुरपणी करायची आणि नंतर आपल्याला याच्यावर फवारणी घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपण तण मारलं तर आपलं दिलेले खाद्य जे आहे खतं हे आपल्या पिकाला पोहोचेल, म्हणजे तण खाणार नाही. त्यासाठी तणमुक्त शेत ठेवणं हे सर्वात महत्त्वाचं असते. तर इथं आपण तणमुक्त शेत ठेवण्यासाठी अशा प्रकारे डवरा देणं चालू आहे. आणि गवताचं प्रमाण पण भरपूर आहे. बघा कसं फट्यामधलं गवत जे आहे हे आपलं निघून जात आहे आणि या फट्यामध्ये बघा थोडं गवत कसं आहे हे बघा, या फट्यामध्ये गवत आहे आणि तो डवरलेला बघा त्याचे गवत उलथं पडून गेलं आहे, आपण बघू शकता. आणि या फट्यामध्ये पण भरपूर गवत आहे कारण हा डवरायचा आहे. तर अशा प्रकारे गवत आपलं तुटून पडू शकते, मुळातून उखडून जाते, त्याच्यामुळे ते 2 दिवसात सुकू दिल्यावर ते मरून जाते आणि नंतर आपलं शेत तणमुक्त 75% होते. नंतर आपण खुरपणी, ज्याला आपण निंदन केलं की पुन्हा ते जशाच तसे चांगल्या प्रकारे आपलं पूर्ण खाद्य दिलेलं आपल्या पिकाला मिळून जाते. त्यासाठी तणमुक्त ठेवणं आवश्यक आहे.